चाकणमध्ये मोहम्मद पैगंबर जयंती आणि गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान आवाजाची मर्यादा ओलांडल्यामुळे पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. पोलिसांनी आवाजाच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांचे आयोजक, अध्यक्ष आणि डॉल्बी सिस्टीमच्या मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत. मोहम्मद पैगंबर जयंती मिरवणुकीतील कारवाई. चाकण शहरातून निघालेल्या मोहम्मद पैगंबर जयंती मिरवणुकीत मोठ्या आवाजात डॉल्बी सिस्टीमचा वापर केला गेला. ध्वनी प्रदूषणासंदर्भात सरकारने घालून दिलेल्या नियमांचे या मिरवणुकीत उल्लंघन झाल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यामुळे पोलिसांनी तातडीने या मिरवणुकीच्या आयोजकांवर आणि डॉल्बी सिस्टीमच्या मालकावर गुन्हा दाखल केला. गणेश विसर्जन मिरवणुकीतही असाच प्रकार घडला. चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील मेदनकरवाडी येथील रायबा गणेश मित्र मंडळाने गणपती मिरवणूक काढताना डॉल्बीचा वापर करून आवाजाची मर्यादा ओलांडली. पोलिसांनी या मंडळाचे अध्यक्ष आणि डॉल्बी मालक यांच्यावर गुन्हा नोंदवला. त्याचप्रमाणे चाकण शहरातील त्रिमूर्ती मित्र मंडळानेही डॉल्बी सिस्टीमचा वापर करून आवाजाचे नियम मोडले. पोलिसांनी या मंडळाच्या अध्यक्षांवरही गुन्हा दाखल केला आहे.